ह्या शेमड्या पोरीच्या घरी, मायबापाच्या घरी, घरात नाही राहत मिर्च मसाला आणि नवरा पाहिजे तेले सरकारी नोकरीवाला. सुधरा जरा, सुधरा. हा, आपल्या घरी हनन राहते, टिनाचं घर राहते, खाले भाजी राहत नाही, भाजीत मीठ राहत नाही, तेल नाही राहत. आणि आताच्या पोरीले कारवाला पाहिजे, एसीवाला पाहिजे, घर शहरात पाहिजे, गावात पाहिजे नाही. पोरगा नोकरीवाला पाहिजे, वावर पाहिजे, सगळंच पाहिजे. मग सगळंच पाहिजे. घरी काहीच नसताना, नाही नशी ना काहीच, घरी कुत्री बोंबलते, पण आजकालच्या मुलीने नोकरीवाला नवरा पाहिजे. लाजा वाटू द्या, लाजा वाटू द्या. आ सगळे नोकरीवालेच मागत, तर मग शेतकऱ्याच्या लेकराचं काय? गरिबाच्या लेकराचं काय? गरिबाले कोणी पोरगी देऊन राहिले नाही. आ अरे काही नाही, गरिबाच्याच पोरी माजले आहेत, गरिबाचेच पोरं माजले आहे, गरिबाचेच मायबाप माजलेले आहे, श्रीमंताचे नाही दादा. वाईट वाटून घेऊ नका, वाईट वाटून घेऊ नका माय बोलण्यानं, कारण तुम्ही वाईट वाटून घ्याल तर क्षमा मागतो मी इथंच. कारण बेटा, हे आपली सोच बदलली पाहिजे. 30-30, 40-40 वर्षाचे लेकरं होऊन राहिले मोठे मोठे, केस पिकून राहिले बिचाराचे, दाढा पिकून राहिले, लग्न होऊन राहिले नाही. आणि गरिबाच्या मुलींची इच्छा असते, मायबापाची इच्छा असते का आपल्या पोरीले नोकरीवाला पोरगा पाहिजे. आपल्या घरी नसे ना, फुटलं भदाळ असं ना, आपल्या घरी कुत्री बोंबलते, आपल्या घरी खायची सोय नाही लागत, पण आपले स्वप्न राहते आपल्या पोरीले सरकारी नोकरीवाला पोरगा पाहिजे, तिच्या घरी गाडी असली पाहिजे, एसी असली पाहिजे, हे अमकं असलं पाहिजे, टमकं असलं पाहिजे. अरे कोणाच्या मायबापाचं स्वप्न असते का आपल्या मुलगी सुखात राहिली पाहिजे, कळलं काय? असतं स्वप्न, पण एवढं स्वप्न पालून घ्या का तुमची पोरगी तिथं सुखात राहणार नाही, नोकरीन म्हणून राहणार. अरे प्रेम भेटते ते गरिबाच्या घरात भेटते, इज्जत गरिबाच्या घरात भेटते, कळलं काय? ज्या पण मुलींना आता जे जेवढेही गरिबाच्या मुली असतात ना, शेतकऱ्याच्या मुली म्हणा, गरिबाच्या मुली, त्यांनी त्यांच्या मायबापानं लग्न करून दिलं श्रीमंताच्या घरी, त्या मुलीचा डिवोर्स झाला. ती मुलगी 1 वर्ष 6 महिने टिकली नाही म्हटलं भाऊ, कोर्टात केसेस चालू आहे, तर बघून घ्या. खरं असन तर, तुम्हाला खोटं वाटत असन तर गरिबाच्या मुली श्रीमंताच्या घरी टिकत नाही दादा, कारण श्रीमंताचे नेचर वेगळे असते, त्याचा पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, माहिती का? त्याचा क्लास वेगळा असते, त्याला हायफाय सगळ्या गोष्टी पाहिजे आणि आपल्या गरिबाची पोरगी त्याला शोभत नाही, कळलं काय? आणि गरिबाच्या मायबापाला असं वाटते की मा पोरीले नवरा नोकरीवाला भेटला, तिच्या घरी कार आहे, गाडी आहे, घर मुंबईच्या ठिकाणी, पुण्याच्या ठिकाणी आहे, वावर आहे, तिच्याकडे सगळ्याच गोष्टी आहे. अहो माय बापांनो, आपल्या पोरीसाठी तुम्ही नवरा नाही बघून राहिले, पैसा बघून राहिले, पैसा.
कळलं काय? आणि तुमच्या घरी कुत्रे बोंबलते, तुमच्या घरी खायची सोय लागत नाही, पण तुमचे स्वप्न अपार अपरंपार आहे, स्वर्गातले स्वप्न आहे. अरे डोक्यात काय काय भुसा भरला की काय भरला हे मला समजत नाही. पण आजकालच्या मायबापाला माझं एकच म्हणणं आहे, जाऊन बघ कोर्टात, केसेस जास्त करून तुला श्रीमंताच्या घरच्या पोराचे दिसन, गरिबाच्या पोरी ज्या श्रीमंताच्या घरात देते ना त्याचे दिसन. आणि तुला शेतकऱ्याच्या घरी जे काय होऊन राहिलं ते दिसणार नाही. कारण शेतकऱ्याच्या घरी आणि गरिबाच्या घरी म्हटलं मुली सुखी राहतात. कळलं काय? मुलींना काय पाहिजे? प्रेम आणि इज्जत. आणि प्रेम इज्जत हे गरिबाच्या घरातच भेटते. आणि दोन टायमाचं खाणं हे गरिबाच्या घरात भेटते, श्रीमंताच्या घरात नाही. कारण श्रीमंताच्या घरात नोकरीन पाहिजे, मोलकरीण पाहिजे, काम करणारे पाहिजे. कळलं काय? ह्या गोष्टी कशा समजणार तुम्हाला? ह्या नाही समजणार, कारण ह्या डोक्याच्या बाहेर आहे तुमचे. कारण तुमच्या डोळ्यावर काळा पडदा लावलेला आहे. अरे 30-30, 40-40 वर्षाचे घोळे झाले आहे म्हटलं. शेतकऱ्याचे लेकरं, गरिबाचे लेकरं, मजुराचे लेकरं, त्याचे लग्न होऊन नाही राहिले. दृष्टिकोन चेंज करा लवकरात लवकर, नाहीतर डिवोर्स जास्त करून गरिबाच्या पोरीचा होते आणि श्रीमंताच्या पोराचा होते. का होते? कारण गरिबाची पोरगी आपण श्रीमंताच्या घरात देतो आणि आपली पोरगी तिथं पचत का नाही? कारण आपल्या घरचं वातावरण वेगळं राहते आणि तिचं वातावरण वेगळं राहते आणि आपली पोरगी त्या वातावरणात बसत नाही आणि त्या कारणामुळे डिवोर्स होतो. कळलं काय? आणि गरिबाचे मुलं 30 ते 40 वर्षाचे होऊन राहिले बिचारे. जॉब म्हणजे मुलगी भेटली पाहिजे म्हणून बिचारे जॉब करायला जाते, सगळं वावर धावर सोडून. ज्या बाप जन्मी बापाने नोकरी नसन केली, पोरगाही नोकरी करत नाही, बापदादाने नोकरी नसन केली, ते लेकरं बिचारे लग्न नाही होऊन राहिले म्हणून बाप म्हणतो, "बाबू, लग्न होऊन राहिला तुय, एक काम कर, कंपनी मंपनीत जाय आणि तिथं 17-18 हजार रुपये होत भेटते तुले, मस्त राजा, मला पाठवू काहीच नको." सांगायला तरी होते पोरीवाल्याले का बा पोरगा कंपनीत जॉब करते आणि एवढा पगार आहे. अरे एवढी ही खिसा होऊन राहिली शेतकऱ्याच्या लेकराची आणि गरिबाच्या लेकराची, त्याले बायका नाही भेटून राहिल्या आणि गरिबाच्याच पोरी माजल्या आणि मायबाप माजले. अरे विचार करायजोगती गोष्ट आहे. गरीब आपणच, गरीबाले गरीबच नाही होऊन राहिला. हा, गरीबाले गरीब नाही होऊन राहिला म्हणजे काय? मग कुठून आणावं पोरी आम्ही? आणि आमचे म्हणजे गरिबाच्या लेकराचे लग्न नाही व्हावं काय? आम्हाला नाही काय खुशी? आम्हाला नाही पाहिजे का बायका? आम्हाला नाही पाहिजे का परिवार? नाही पाहिजे काय? अरे कुठं जाव आम्ही? आम्ही शेतकऱ्याच्या मुलं आहे ना, कुठं जाव? नाही आहे हो, नाही हो करू शकत आम्ही नोकऱ्या कोणाच्या, नाही गांड होऊ शकत कोणाच्या, नाही बांधू शकत आम्ही शहरात घरं. आमच्या गावात येऊन पहा, आमच्या शहरातला माणूस आमच्या घरी महिनाभर राहत असेल ना, तर तो खाऊन पिऊन दररोजची आम्ही पुरणाची पोळी काय, दररोजचं मटण चारतो.
पण एखादा गावातला शहरात गेला ना, तर पाहुणा पचत नाही. शहरातल्या लोकांच्या घरी एक पाहुणा पचत नाही, कारण तिथं ज्या चपात्या बनवते ना, जे भाजी बनवते ना, त्या भाजीत चव नसते, त्या चपातीत चव नसते, कारण तिथं मोजून स्वयंपाक केला जातो, पारसं पाहून स्वयंपाक केला जातो दादा. पण आमच्या गावात आणि आमच्या शेतकऱ्याच्या घरात, आमच्या गरिबाच्या लेकराच्या घरात, मजूर वर्गाच्या घरात आम्ही कधीही कोणाला उपाशी पाठवत नाही, कारण आम्ही मजूर वर्ग कंगाल असन पण मनाने लय श्रीमंत आहे. आम्ही शेतकरी वर्ग मनाने खूप श्रीमंत आहे. नसन आमच्याकडे पैसा, पण श्रीमंत आहे आम्ही. लोकांची लेकबाई आमच्या घरात आणतो तर मुलीसारखा वागवतो, कळलं काय? आणि आम्ही कोर्टानं येणं त्यांना भांडत नाही. आमचं जे प्रॉब्लेम आहे घरी सॉल्व्ह करतो, बरोबर नाही का भाऊ? म्हणून म्हणतो, शेतकऱ्याला पोरी द्या रे, श्रीमंताच्या घरी लागू नका नादी द्यायच्या, कारण तिथं तुमच्या मुली टिकत नाही. आणि 10 महिन्यात आणि 3 महिन्यात, 6 वर्षात, एका वर्षात डिवोर्स घेता मग आणि कोर्टाने लागता, समजलं काय? आजकालच्या मुलींच्या आईवडिलांचं असं झालं आहे का त्यांना मुलगा नाही पाहिजे, पैसा पाहिजे, पैसा. मुलींची खुशी जाय ना चुल्यात. आणि आजकालच्या मुली लफडे करतात, त्यांना आपल्या मनाचा नवरा 200 रुपये रोजांचा कामावालाही चालतो, या बिगारी करणाराही चालतो, लोकांच्या इकडे गांड होत असन तोही चालतो. पण माय बापानं म्हटलं का बाई, तुला लग्न करायचं याच्या संगत, बाबा तो नोकरीवाला आहे का, गव्हर्नमेंटवाला आहे काय, तिच्या घरी काय काय आहे, कार आहे काय, तिच्या घरी वावर आहे काय, हे आहे काय आणि ते आहे काय. आणि मुली पळून जातात, 200 रुपये रोजाच्या माणसावाल्या संगीत पळून जातात. आणि बापानं म्हटलं लग्न करता काय बाई, हा पोरगा आहे, तर मुलीच्या मनात एक निर्माण होते प्रश्न, हिच्या घरी हे आहे काय, ते आहे काय आणि ते आहे काय. म्हणजे मुलीला 200 रुपये रोजवाला चलतो आणि बापानं लग्न करून दिलं का तो श्रीमंत पाहिजे. मग वा रे बेवकूफ लोक आहे हो, दगड भरले की गा काय खाता तुम्ही काय माहीत. गरिबाच्या लेकरं काय तुमच्या आहे ना 30-30 40-40 वर्षाचे घोडे होऊन राहिले, तुमच्या ना रणवे मरा लागेल लेकरायले. अरे आमचं स्वप्न नाही काय, आम्हाला पोरं लेकरं बायका पाहिजे, आम्हालाही लेकरं पाहिजे, आमचाही परिवार पाहिजे, पण काय करावं. हां, पहिले असं होतं की शेतकऱ्याच्याच घरी शेतकऱ्याची पोरगी देत होते, आता शेतकऱ्याचेच पोरं पोरी शेतकरीच आता आपली पोरगी श्रीमंताच्या घरात देते. अरे श्रीमंताच्या घरात नका देऊ, कारण आपण गरीब वर्ग, आपण जे शेतकरी वर्ग, मजूर वर्ग आहे ना, हे आपण दलिंदर लोक आहोत. कारण आपल्या मुली आपण गरिबाच्या घरात देत नाही, आपण श्रीमंताच्या घरात देतो. नोकरीवाला पोरगा पाहिजे, सरकारी नोकरीवाला पोरगा पाहिजे, त्याच्या घरी वावर पाहिजे, त्याचं घर शहरात पाहिजे, त्याचं घर पुण्या मुंबई ठिकाणी पाहिजे, त्याच्या घरी कार पाहिजे, हे पाहिजे आणि ते पाहिजे. जेव्हा लग्न होते ना तर तुमची पोरगी 2 महिने टिकत नाही, तिसऱ्या महिन्यात डिवोर्स मागते, आई मी राहत नाही तिथं. तुमची पोरगी 1 महिना राहते नवऱ्याच्या घरी, 2 महिने 6 महिने राहते मायच्या घरी. हे कोणचं लग्न वय, हे कोणचं काय वय? मग म्हणता काय, गलती झाली बापा, मग काय, मग देता गरिबाच्या घरीच. अरे तेच अगोदर अकला आले असते तुम्हाला, अगोदर गरिबाच्या घरात दिले असते तर तुमचा खर्चही वाचला असता, सगळं वाचलं असतं. आजकाल लोक म्हणून राहिले गरिबाचे पोरं, आम्ही 2 पदरी उचलतो पोरीले, फक्त पोरगी द्या आम्हाला, दुसरं काहीच नको. अरे विचार करा, दया येऊ द्या रे भामट्या तोंड्या हो, दया येऊ द्या. हा, दया उद्या, लाजा वाटू द्या. लाजा आहे की नाही आहे तुम्हाला का गेल्या समुद्रानं वाहत? आ, लाजा वाटू द्या. कारण गरिबाची परिस्थिती लई नाजूक झाली, मुली नाही भेटून राहिल्या बिचारे. आणि दलाल लागले, मंदातला दलाल असतो, ते पैसे खाते. हा, तो दलाल असतो, तिची ढुंगणाची चड्डी म्हटलं दर गावात दर गावी वायते. अरे विचार करायची गोष्ट आहे, दलालाले पैसे देऊ देऊ गाभण झाले बिचारे लेकरं. हा, त्याचे मायबाप म्हणते, त्याच्या मायबाप म्हणते, अशी परिस्थिती झाली आहे शेतकऱ्याच्या मुलाची, मजूर वर्गाची. बिचारे जॉबसाठी ते बाहेर ठिकाणी जातात. जॉब पाहिजे तुम्हाला, शेती पाहिजे, सगळ्या गोष्टी पाहिजे आणि तुमची पोरगी शेतात जात नाही. आणि म्हणता काय, आमची पोरगी शेतात जाणार नाही, पण शेती पाहिजे. अरे बेअक्कल आहे हो, गरिबाच्या घरी पोरगी द्या, सुखी राहान. कळलं का? तुमच्या पोरी सुखी राहणार. श्रीमंताच्या घरी मुली कधी सुखी होत नाही, त्याला कोर्टाचं घरच हे पाहा लागते. समजलं काय? गरिबाच्या घरात पोरी द्या रे, शर्मा वाटू द्या रे. आपल्या शेतकऱ्याचेच पोरी आपण, आपल्या शेतकऱ्याच्या घरातल्या पोरी आपण शेतकऱ्याला देत नाही, गरिबाला देत नाही, आपण श्रीमंताच्या घरात जाऊन मरतो. विचार कराजोगी गोष्ट आहे, लाजा वाटू द्या. आपल्या कुठल्याच गोष्टीची लाज नाही आहे. आपल्या पोरी ही 6 महिन्यात घरी बसून राहिल्या, ते तुम्हाला काहीच नाही, ते अकला गेल्या तुमच्या नदीनं वाहत. हा, आपली पोरगी तिथं पचून राहिली नाही तिथल्या लोकांच्या सानसौकीतमध्ये, आणि आपल्या पोरीले डिवॉर्स लागते, आपल्या पोरीला प्रेम भेटत नाही. हा, आणि आपण कोर्टाचे दारं खटकतो. अरे लाजा वाटू द्या. गरिबाच्या मुलींनो, अगोदर आपल्या आईवडिलांना काय भोगलं हे विचार करा आणि गरिबाच्याच घरी जा, गरिबाच्याच घरी जा, सुखी राहान. कारण दोन टायमाचं जेवण आणि पतीचं प्रेम आणि परिवार हेच सुख आहे जीवनात, धनदौलत नाही आहे. समजलं काय? खरं बोलत असाल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे. समजलं काय? जय जवान, जय किसान, जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय.